आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. आज जी मी कविता सादर करणार आहे ती माझ्या शिक्षकांना समर्पित करत आहे. गुरुजी तुम्ही नसतात तर. गुरुजी तुम्ही नसतात तर शिकलो नसतो बाराखडी, नसते झाले पाढेपाठ. गुरुजी तुम्ही नसतात तर शिकलो नसतो बाराखडी, नसते झाले पाढेपाठ. अंधारमय जीवनात सापडली नसती जगण्याची वाट. गुरुजी तुम्ही नसतात तर समजलाच नसता लसावी आणि मसावी, कळला नसता कोन आणि काटकोन, समजलाच नसता पूर्णांक तर जीवन झाले असते अपूर्णांक. गुरुजी तुम्ही नसतात तर वाचलेच नसते शाहू आणि फुले. गुरुजी तुम्ही नसतात तर कळला नसता शिवरायांचा इतिहास आणि कळलेच नसते मला अब्दुल कलाम. गुरुजी तुम्ही नसतात तर तुम्हीच काढले शोधून गुणसुप्त, तुम्हीच घडवला चंद्रगुप्त, तुम्हीच देतात मातीच्या गोळ्याला आकार, म्हणूनच तर होतात आमची स्वप्न साकार.